महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Parbhani उड्डाणपुलावर दोन चाकी धडकून दोन युवकांचा दुर्दैवी मृत्यू. उड्डाणपूल बनला मृत्यूचा सापळा. परभणी येथील उड्डाणपुलावर शनिवार दिनांक 3 रात्री 8:30 वाजता भरधाव वेगातील दोन मोटारसायकलची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेत तेथील विस्कळीत झालेल्या वाहतूक सुरळीत केली व दोन्ही मयत युवकांचे पार्थिव शवविच्छेदन करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात नेले. स्वप्नील सत्यप्रेम लहाने, वय वर्षे 31, राहणार लक्ष्मीनगर, जुना पेठगाव रोड, परभणी. तर दुसऱ्या दुचाकीवरील कृष्णा दिलीप जगताप पुंगळेकर, वय वर्षे अंदाजे 25, राहणार क्रांतीनगर, परभणी अशी या भीषण अपघातात मयत झालेल्या युवकांची नावे आहेत. परभणी शहर वाहतूक शाखेतील सपोनी सत्यप्रेम लहाने यांचा मुलगा स्वप्नील लहाने हा शनिवार रात्री 8:30 वाजेच्या सुमारास उड्डाणपुलावरून बसस्थानकाकडे जात होता. याच सुमारास गंगाखेड रोडवरील क्रांतीनगर येथील रहिवासी कृष्णा दिलीप जगताप हा त्याच्या घराकडे जात असताना उड्डाणपुलावर दोन्ही दुचाकीची समोरासमोर जोराची धडक झाली. हा अपघात एवढा गंभीर होता की दोन्ही दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झाला. दोन्ही वाहनांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्यातील कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. दोघांनाही जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान उड्डाणपुलावर काही दिवसापासून अपघाताचे सत्र सुरूच असल्याचे अपघाताच्या घटनावरून पाहायला मिळत आहे. दररोज किरकोळ अपघात होत असताना मात्र या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांची मागणी होत असताना देखील याकडे सातत्याने जाणीवपूर्वक दुर्लक्ष जात आहे. भीषण अपघातात एक मोटारसायकल क्रमांक MH 22 AU 8960 तर दुसरी मोटारसायकल ही विना नंबरची असल्याची माहिती आहे. जिल्हा रुग्णालयात ते मयत युवकांच्या नातेवाईकासाठी मोठी गर्दी झाली होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.